नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता हे अहिल्यानगरसाठी आपलं पांढऱ्या जांभळीचं लोडिंग चालू आहे. आता गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी आपण ह्याच पार्टीला बारा साडेबाराशे पांढरी जांभळ दिली होती, त्यांनाच आता ही अजून आपण अडीचशे रोपांचं आज लोडिंग करत आहोत. पुढं आता लिंबू लोडिंग केलेला आहे, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ पाहिला असेल, पाहिला नसेल तर तो सुद्धा पहा. त्याच्यामध्ये आपण लिंबूच्या व्हरायटी आणि त्याचं लागवड अंतर असेल किंवा त्याचं जे काही स्पेसिफिकेशन आहे, क्वालिटी कशी असते, काय असते, याच्याबद्दल डिटेल बोललेलो आहे. तर मित्रांनो आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पांढरी जांभळ हाही लोडिंग करताना पाहत आहे आणि गीते पाटील म्हणून सरपंच आहेत लोसर खांडवा खांडगाव तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता ही महत्त्वाचं बघू शकतो आपल्या नर्सरीमध्ये असे सिलेक्टेड रोपं घेतली जातात. सिलेक्टेड रोपं घेऊन अशी ही जी वीक रोपं असतील किंवा खराब रोपं असतील ती बाजूला ठेवली जातात आणि त्याच्यानंतर त्याला ट्रीटमेंट करून रोपं तयार करून परत पुढं आपण न्यू कस्टमरला सेलिंग करत असतोय. सुरुवातीला जे कस्टमर येतात त्यांच्यासाठी आपण हे एकदम सिलेक्टेड रोपांचं असं नियोजन केलेलं असतंय. आता बघू शकतो इथं आमचे माधव अण्णा आणि त्यांची टीम आहे आणि अशा पद्धतीनं स्वतः इथं माधव अण्णा म्हणून आपले जे आहेत तर ते रोपं बेस्ट क्वालिटीची काढून देत असतात आणि अशा पद्धतीनं ही पाच पाचची आपण पाटी भरलेली आहे आणि अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता पहिला आपण लॉट बघून घेऊया मित्रांनो. आता साडेबाराशे आपण झाडं भरली होती, त्यानंतर आता ही जी काही रोपं राहिलेली आहेत त्याच्यातलीच आपण अडीचशे रोपं त्यांना आपण लोडिंग करत आहोत आणि सर्व रोपं ही सिलेक्टेड घेत असतो आपण मित्रांनो, कारण आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे खात्रीशीर रोपं, क्वालिटी रोपं, बेस्ट सर्व्हिस आणि फास्ट सर्व्हिस ही आपली रोपं आपल्या नर्सरीची वैशिष्ट्य आहेत. आणि अशा आपल्याकडं ट्रान्सपोर्टच्या ज्या काही गाड्या आहेत त्याच्यातून आपण शेअरिंगमध्ये शेतकऱ्यांना ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं पोच करण्याचं काम करतोय. आता एकोणीसशे ब्याऐंशीपासून आपलं हे काम चालू आहे. चाळीस बेचाळीस वर्ष झाली नर्सरीला, पस्तीस चाळीस एकरमध्ये पूर्ण आपली ही नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला द सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही अशी ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे आणि स्वतः रोपं तयार करणारी अशी ही नर्सरी आहे. कारण आता हा आपण केशर आंबा बघतोय, तर ह्या केशर आंब्याचं आपण बॅगिंग, रिबॅगिंग किंवा ग्राफ्टिंग असेल यापासून सर्व व्हिडिओ आपण ह्या आपल्या चॅनलवर पाहिले असतील. गेल्या चार महिन्यापासून आपण जर आपले सबस्क्रायबर असाल तर हे आपल्याला लक्षात आलं असेल. आता बघू शकतो आता त्या आंब्यामध्येच आमचा महिला वर्ग जो आहे त्याचं काम चालू आहे, भांगलणी असेल, खुरपणी असेल, हे काम चालू आहे. मित्रांनो आता ही पूर्णपणे आपली पुढच्या येणाऱ्या जून दोन हजार पंचवीसची तयारी आहे. एक लाख केशर आंबा असेल, सत्तर हजार आपला ग्रीन डॉर्फ नारळ असेल आणि विविध अशी वेगवेगळी जी फळझाडं आहेत त्याची अशी क्वांटिटीवर तयार केलेली रोपं असतील. आणि हे सर्व आता ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येणार नाही, त्यासाठी तुम्हाला काही मागचे व्हिडिओ पाहायला लागतील, ते सुद्धा तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की रोपं बनवताना किंवा बॅगिंग रिबॅगिंग करताना कसं काम चालतं हे सर्व आपल्याला त्या व्हिडिओमधनं पाहायला मिळते मित्रांनो. आता जांभळ म्हटलं तर Kokan bahadoli Jambhal, काळी जांभळ म्हणजे थोडक्यात पांढरी जांभळ, आता ही थाई जांभळ आणि त्यानंतरनं जी रेडा जांभळ असेल किंवा राय जांभळ अशा विविध जांभळीच्या व्हरायटी असतात मित्रांनो. आता ही पांढरी जांभळ जी आहे ती बुटकी आहे, लवकर उत्पादन चालू होणारी ही व्हरायटी आहे, कारण आता हे दोन वर्षाचं रोप आहे आणि हे फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये असलेलं हे प्लांट आहे. आता आपण आपण मागच्या जे साडेबाराशे ज्यावेळेस झाडं भरलेली त्यावेळेस आपण बघितलं होतं की सर्व झाडांना मोहर होता. आता आपण काय करतोय, मोहर हा ठेवत नाही, कारण मोहरचं पुढं फळं तयार झाली तर ते झाडाची वाढ खुंटते, त्यामुळं बऱ्यापैकी आपण झाडांचा मोहर काढलेला आहे. तरी पण आपण एक फॉर एक्झाम्पल म्हणून इथं बघणार आहोत. तर अशा पद्धतीनं ही मोहर आलेला आहे दोन वर्षाच्या झाडाला. तर मित्रांनो ह्या झाडाची उंची जास्त वाढत नाही, त्यामुळे आपण याची बारा बाय बारावर, जशी आपण मार्केट लिंबूची मा माहिती मगाशी घेतलेली त्यामध्ये सांगितलेलं बारा बाय बारावर लागवड असते, साडेतीनशे रुपये एकरात बसतात, त्या पद्धतीने आपण याचीसुद्धा लागवड करू शकतोय. आणि जी Kokan bahadoli Jambhal आहे त्याचं आपण पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे, कारण ते थोडंसं जास्त वाढणार असं हे झाड आहे. आणि अशा पद्धतीनं ही लागवड करून आपण दोन वर्षामध्येच उत्पादन घेऊ शकतोय. आता जांभळीमध्ये आपल्याकडं बरेच शेतकरी आहेत की त्यांनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. कचकुरे काका असतील संभाजीनगरचे, त्यानंतर आता गीते पाटीलसुद्धा जुनेच कस्टमर आहेत, त्यांनीसुद्धा पहिली झाडं लावलेली आहेत. त्यानंतर दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील, तर असे एक ना अनेक शेतकरी जे आहेत ज्यांनी क्वांटिटीवर झाडं लावून आपल्याकडून रोपं घेतल्यानंतर चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर मित्रांनो अशीच आपल्याला सक्सेसफुल शेतकरी जर शेती करायची असेल आणि रोपं गॅरंटेड पाहिजे असतील, खात्रीशीर रोपं हवी असतील तर एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकताय. रोपं ऑनलाईन घरपोच येतात आपल्याला बुकिंगनंतर. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आता हे आपलं काम आहे आणि बघू शकतो आपल्याकडे अशी तयार झाडंसुद्धा असतात. सर्व प्रकारचे आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंतची झाडं आपल्याला उपलब्ध असतात मित्रांनो. तर बघू शकतो आता ही जांभळीची काही कलमं आहेत आपल्याकडं तीन साडेतीन वर्षाची, बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. आणि हे आता लोडिंग आलेलं आहे आपलं, एक दीडशे दोनशे प्लांट झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे लोडिंग आहे, बघू बघू शकतो आपण मित्रांनो. नर्सरी व्हिजिटला येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते.
क्वांटिटी करा ना, कमीत कमी शंभर झाले.
तर मित्रांनो बघू शकता आपल्याकडे ही आता जांभळ आहे. आता आपण रिबॅगिंग करणार आहोत त्याचं. ज्या शेतकऱ्यांना आत्ता रोपं हवी असतील त्यांनी घेतली तर आपल्याला ही स्वस्तात मस्त जी रोपांचा प्रकार जो असतो तो आता मिळतो. कारण आता हीच बॅग आपण स बघू शकतो मित्रांनो की दहा किलोची बॅग आहे. आता ही आपण साठ किलोच्या बॅगमध्ये रोपं टाकल्यानंतर ह्या रोपांचा दर वाढतो, कारण आता रोपं रिबॅगिंगला आलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांनी जांभळ लागवड कराय करायची असेल तर ही कोकण भाडोली जांभळ आहे. सुरुवातीला आपण आता पांढऱ्या जांभळीबद्दल बोलत होतो, बघत होतो, पण आता ही बघू शकतो आपण की कोकण भाडोली आहे आणि त्याची ही तीन साडेतीन वर्षाचे असे प्लांट्स आहेत. आता हीच रोपं आपण मोठ्या बॅगला टाकतो त्यावेळेस दर वाढत असतो, तर जास्त दराचं रोप घेण्यापेक्षा आपल्याला जर अशा क्वालिटीमध्ये जर रोपं मिळाली तर अजून आपला बेनिफिट होऊ शकतो. तर मित्रांनो तो पण तुम्ही विचार करू शकताय. आता माहीत नाही हा व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचेल किंवा किती लोकांना त्याचा फायदा होईल, पण एक आपला सांगण्याचा भाग आहे किंवा कॉल आल्यानंतर आम्ही हे सर्व शेतकऱ्यांना पर्सनली सांगत असतो. आता बघू शकतो आपण चिक्कूमध्ये सुद्धा तसंच आहे, तीन साडेतीन वर्षाचं रोप आहे. मित्रांनो ज्यावेळेस आपण जूनमध्ये रोपं घेतो त्यावेळेस ती कवळी असतात आणि जून नंतर पुढं डिसेंबरपर्यंत जी रोपं सेल करून राहिलेली असतात ती अशा पद्धतीची फ्रेश रोपं किंवा स्ट्रॉंग रोपं थोडक्यात असतात. थोडीशी आता पानगळ असते ह्या सीझनमध्ये, कारण हा व्हिडिओ आपण एकोणीस फेब्रुवारी आज शिवजयंती आहे मित्रांनो, तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बघतोय आपण. तर अशा पद्धतीनं हे आता बघू शकतोय आपली जांभळीची सुद्धा कलम आहेत आपल्याकडं आणि ही तयार झाड आहेत, बघू शकतोय मनगटासारखं खोड असलेलं आणि साठ किलोच्या बॅगमधली ही अशी रोपं आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं एक ना हजार प्रकारची झाडं आपल्याकडं आहेत, पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत, खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असते आपल्या नर्सरीतून. बघू शकतोय तिकडे आपला ग्रीन डॉर्फ नारळसुद्धा दिसतोय. तर मित्रांनो ह्या प्रत्येक गोष्टीवर आपले व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, ते तुम्ही नक्की पहा. सल्ला मार्गदर्शनमधले सुद्धा काही व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये आपण डिटेल एका एका प्लांटवर बोललेलो आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. आता जो केशर आंबा म्हटलं आपल्याकडे एक लाख जो तयार आहे तो सुद्धा आपण थोडंसं बघणार आहोत, आता इथं आलेलो आहे. तर अशा पद्धतीनं बघू शकतो मित्रांनो की नऊ अकरा म्हणजे तीन ते पाच किलोची जी बॅग असते त्यामधले हा आंबा आहे आणि अशा पद्धतीनं रोपांची आता सध्या वाढ आहे. ज्या शेतकऱ्यांनी डिसेंबरपासून आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे पुढच्या जून दोन हजार पंचवीससाठी, तर ते शेतकरी बघू शकतात, कारण ते सबस्क्रायबर असतात, बरेच वर्ष त्यांनी किंवा बरेच महिने त्यांनी व्हिडिओ पाहिलेले असतात आणि मगच बुकिंग केलेलं असतंय. आणि आत्तासुद्धा हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर मित्रांनो बघू शकतोय सध्या आपण जी रोपं बुकिंग केलेली आहेत तर ती अशा पद्धतीची आहेत. आणि तुम्हाला जशी आपण कमिटमेंट केलेली आहे की कमरे लेवलपर्यंतचं झाड, तर आता जनरली बघू शकतो हे गुडघ्याच्या आणि कमरेच्या लेवलच्या मध्ये हे झाड आहे. अजून आपल्याकडे चार महिने आहेत. तुम्हाला जशी कमिटमेंट केलेली असते त्या पद्धतीचीच रोपं आपण देणार आहोत, कारण रोपं आपण त्या स्टेजमध्ये बनवलेले असतात, दरवर्षीचा अनुभव आहे, त्या हिशोबानं हे प्युअर केशर आंबा आहे, स्वतः ग्राफ्टेड केलेला, स्वतः बॅगिंग रिबॅगिंग केलेला प्लांट आहे. तर बघू शकतोय एक लाख रोपं जे आहेत ते एका प्लॉटवर नाहीत मित्रांनो, जवळजवळ पाच ते सहा प्लॉट आहेत आपले आंब्याचे, बघू शकतो इकडं. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्लॉटवर हे काम चालू आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे काम आहे. तर एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच लाईक करा. लाईक करायला किंवा शेअर करायला, सबस्क्राईब करायला कोणतेही चार्जेस लागत नाहीत आपल्याला. पण आपला एक लाईक शेअर आमचा प्रोत्साहन तर वाढवतच असतो, पण प्रोत्साहनबरोबर आपण शेअर केल्यामुळं इतर लोकांपर्यंत ती आपल्याला जी माहिती आहे ती पोचायला मदत होते. त्यामध्ये तुमचे मित्रमंडळी, पाहुणे पण असतील. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं तुमचा फायदा होतो की ह्या ज्या अपडेट आहेत त्या पुढच्या ज्या अपडेट आपल्याला विना टेन्शन आपल्याला वेळच्या वेळी मिळत जातात. तर अशा पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ही डेली सगळ्या ह्या गोष्टी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.